या सिंह धनु या राशीला पणवती आहे आणि मेष, कुंभ आणि मीन राशींना साडेसाती आहे. साडेसाती निवारणासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे छायादान. थोडक्यात काय तर एका मातीच्या न गळणाऱ्या किंवा छिद्र नसलेल्या भांड्यामध्ये किंवा लोखंडाच्या पसरट भांड्यामध्ये तिळाचं तेल किंवा गोडं तेल किंवा मोहरीचं तेल घ्या. पसरट भांडं घ्या म्हणजे हा उपाय करायला सोपं जाईल. त्यामध्ये आपला चेहरा काही क्षण पाहावा आणि आपल्या शरीरातून व चेहरा व नजरेच्या माध्यमातून काही ऊर्जा त्या तेलामध्ये समाविष्ट होत आहे अशा प्रकारची भावना निर्माण करा आणि सर्व पीडा हरू दे, ग्रहपीडा, श्री शनिपीडा नष्ट होऊ दे आणि असं म्हणून त्या तेलामध्ये ती ऊर्जा उतरते असं म-, मनोमन नि-, भावना निर्माण करावी. आणि नंतर हे तेल कोणत्याही श्री शनी महाराजांच्या मंदिरामध्ये दिव्यामध्ये सोडा किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला ते दान करा. त्याचबरोबर श्री शनी महाराजांना खडे मीठ मुठभर, काळे उडीद मुठभर, एक मोठा कुऱ्हाडी खिळा आणि एक शेंडी असलेला नारळ अर्पण करा. तसंच रुईच्या पानांची अकरा किंवा एकवीसची माळ शनी महाराजांना अर्पण करा. असं दर शनिवारी केलं तरी चालेल, किमान तीन महिन्यातनं एकदा केलं तरी चालेल. त्याचबरोबर उजव्या हाताच्या मधल्या बोटात लोखंडाची अंगठी देखील वापरा.